नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत यू जी सी नेटतर्फे आलेली एक नवीन माहिती. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. U G C care यादी रद्द, संशोधन पत्रिकांसाठीचे नवे निकष जारी. गुणवत्तापूर्ण संशोधन पत्रिकांची U G C care ही यादी रद्द करण्याच्या निर्णयावर विद्यापीठ अनुदान आयोगाकडून म्हणजेच यू जी सी शिक्कामोर्तब झाले आहे. संशोधन प्रसिद्ध करण्यासाठी संशोधन पत्रिकांसाठीचे नवे गुणवत्ता निकष यू जी सीकडून जाहीर करण्यात आले असून संशोधन पत्रिकांसाठी उच्च शिक्षण संस्थांच्या स्तरावर समिती स्थापन करण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. यू जी सीने याबाबतचे परिपत्रक नुकतेच प्रसिद्ध केले. देशात बोगस संशोधन पत्रिकांचे पेव फुटल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर यू जी सीने दोन हजार एकोणीसमध्ये मान्यताप्राप्त संशोधन पत्रिकांची U G C care ही यादी सुरू केली. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसनुसार करण्यात येत असलेल्या बदलांचा भाग म्हणून यू जी सीने U G C care ही यादी रद्द करण्याचा निर्णय अकरा फेब्रुवारी रोजी जाहीर केला. तसेच संशोधन पत्रिकांसाठी नवे निकष निश्चित करण्याबाबतच्या सूचना मागवण्यात आल्या होत्या. या सूचना पंचवीस जून रोजी झालेल्या पा पाचशे एक्क्याण्णव्या बैठकीत मान्य करून अंतिम केलेले निकष तसेच दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंतच्या U G C केअरमधील एक हजार चारशे चौऱ्याहत्तर संशोधन पत्रिकांची यादीही संदर्भासाठी जाहीर करण्यात आली आहे. यू जी सीने निश्चित केलेल्या अंतिम निकषांमध्ये संशोधन पत्रिकेची प्राथमिक पात्रता, संपादक मंडळाचे निकष, संपादकीय धोरणे, गुणवत्ता निकष, संशोधन नैतिकता, पोहोच, प्रभाव या निकषांचा समावेश करण्यात आला आहे. या निकषानुसार प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी त्यांच्या संशोधन विषयाशी, अभ्यास क्षेत्राशी संबंधित संशोधन पत्रिकांची निवड करावी. तसेच उच्च शिक्षण संस्थांनी त्यांच्या स्तरावर अंतर्गत समितीची स्थापना करावी. या समितीकडून निकषांमध्ये स्थानिक गरजेनुसार काळानुरूप बदल करता येईल, असेही यू जी सीने स्पष्ट केले आहे. गुणवत्तापूर्ण संशोधनाकडे लक्ष. उच्च शिक्षण संस्था आणि संशोधक अभ्यासकांच्या स्तरावर प्रामाणिकपणा, जागृती असती तर बोगस संशोधन पत्रिकांचा प्रश्नच उद्भवला नसता. मात्र त्याच्या अभावामुळेच U G C care ही यादी करण्याची वेळ आली होती. या यादीमुळे गेल्या चार पाच वर्षात काही प्रमाणात बोगस संशोधन पत्रिकांचा चाप लागला. जागृती निर्माण झाली आहे. आता U G C care यादी रद्द केल्यानंतर नव्या निकषानुसार गुणवत्तापूर्ण संशोधन संशोधन पत्रिकांचे काय होते हे पाहावे लागेल, असे मत यू जी सीचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर भूषण पटवर्धन यांनी व्यक्त केले आहे. तर ही होती U G C केअरबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.